Z I E T मुंबई येथे नवनियुक्त मुख्याध्यापकांचा इंडक्शन कोर्स, शैक्षणिक नेतृत्वाचे सक्षमीकरण. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Z I E T मुंबई येथे आयोजित एका महत्त्वपूर्ण उद्घाटन समारंभात उपायुक्त श्रीमती सहिदा परवीन यांनी मुख्याध्यापकांसाठी सहा दिवसांच्या इंडक्शन कोर्सचे उद्घाटन केले. श्रीमती परवीन या कोर्स डायरेक्टर देखील आहेत. यांनी आपल्या शिक्षण व्यवस्थेचे भविष्य घडवण्यासाठी शैक्षणिक नेतृत्वाच्या महत्त्वावर भर दिला. कोर्समध्ये योगदान देणाऱ्या प्रमुख संसाधन व्यक्तींमध्ये श्रीमती चेमलार, मुख्याध्यापिका आणि के व्ही नंबर दोन ए एफ एस पुणेचे मुख्याध्यापक श्री संजय कुमार पाटील यांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Z I E T मुंबई येथील श्रीमती अनुराधा सी टी ए यांनी कुशलतेने केले आहे. श्रीमती सहिदा परवीन यांनी दिग्दर्शित केलेला हा अभ्यासक्रम समकालीन शैक्षणिक प्रतिमानांशी संरेखित करून शिक्षणाच्या महत्त्वपूर्ण पैलूंचा समावेश करतो. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ते National Initiative for Proficiency in Understanding and Numeracy पर्यंत चर्चा केलेले विषय, प्रवेश मार्गदर्शक तत्वांवर व्यवहारिक सत्रे, रचनावादी आधारित शिक्षण आणि वेळापत्रक तयार करणे हे सहभागी मुख्याध्यापकांना अमूल्य अंतर्दृष्टी प्रदान करत आहेत. शिवाय अभ्यासक्रम कला एकात्मिक आणि क्रीडा एकात्मिक दृष्टिकोन यासारख्या नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्रांचा अभ्यास करतो. हा कोर्स शैक्षणिक नेत्यांना एकविसाव्या शतकातील कौशल्यांनी सुसज्ज करण्यासाठी डिझाईन केलाय, ज्यामध्ये त्यांच्या शिकवण्याच्या पद्धती वाढवण्यासाठी कथाकथनासारखे घटक समाविष्ट केलेले आहेत. हा इंडक्शन कोर्स प्रभावी शैक्षणिक नेतृत्व वाढवण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल चिन्हांकित करतो. आमच्या शाळा गतिमान आणि विकसित शिक्षण परिदृश्याच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सुसज्ज आहेत याची खात्री करतो.